शाळा अजून वाट पाहते. तीच फळं, तोच मातीचा वास आणि तोच आपुलकीचा हात धरून चालणारा तो मित्र किंवा मैत्रीण आणि तो शाळेचा पहिला दिवस आज पुन्हा जणू वापस येतोय. फरक फक्त इतकाच की यावेळेस तुमच्या हातात दप्तर नसणार आहे, उत्तरपत्रिका असणार आहे. आज जे काही करणार आहात ते फक्त एका परीक्षेसाठी नाही, ते त्या आईसाठी आहे जिनं प्रत्येक सकाळी डब्यात पोळी आणि भाजी ठेवताना स्वतःच्या मनाशी एवढंच म्हटले की माझं मूल भविष्य घडवेल. तिचे डोळे आज सुद्धा पाणावलेले असतील, पण अभिमान असेल, कारण तुम्ही तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आज पहिलं पाऊल उचलतोय. शाळेने जे काही संस्कार दिले, त्या शिक्षकांनी जे ज्ञान दिलं आणि या आयुष्याने जे धडे शिकवलेत ते सगळं आज तुमच्या रूपानं सत्यात उतरणार आहे. आधी देव, मग आई वडील आणि मग परीक्षेचा तो हॉल. येस, आज घरातून निघताना आईचं दर्शन घ्या, तिच्या पदरात डोकं ठेवा. तिच्या आवाजात थोडंसं कंपन जाणवेल तुम्हाला, पण तिचा आशीर्वाद आज तुमचा आत्मविश्वास वाढवेल. ही परीक्षा आहे तुमच्या मेहनतीची, तुमच्या स्वप्नांची आणि तुमच्या जबाबदारीची. आता कसलीच भीती नाही, कारण परीक्षा ही फक्त एक पायरी आहे. तुम्ही ज्या आयुष्याचं स्वप्न पाहताय त्या आयुष्याचा हा दरवाजा आहे. शाळा अजून वाट पाहते. त्या फळावर तुमचं नाव लिहायचं आहे. एक शिक्षक व्हायचं आहे जो मुलांचं आयुष्य घडवतोय. रिमेंबर, शाळा वाट पाहते. शुभेच्छा, यशस्वी भव. जय भवानी, जय शिक्षण.